हा आहे मठ स्वामींचा मेन प्रवेशद्वार. इकडे आहे ते चप्पल स्टँड, विनामूल्य चप्पल स्टँड. बघा स्वामींची इथे असं नारळ, फुलं, बाकी पेढे वगैरे सर्व तुम्हाला मिळतील बाजूलाच, मठाच्या बरोबर बाजूलाच. महाप्रसादाची वेळ पण पाहून घेतली. इकडे तुम्हाला सर्व काही मिळेल आतमध्ये.
jinkanyacha moh nahi, हारण्याचे भय नाही. jinkanyacha moh nahi, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही. कष्टामध्ये बळ हे स्वामी.